मार्केटचा सत्यानाश करून टाकलाय पा.
का बरं?
350 रुपये म्हणून राहिले. 600चं मार्केट डायरेक्ट 350 सांगा हो.
काय अपेक्षा आहे? का बरं, काय झालं नेमकं आज?
काय मग बरोबर आहे, काय खरं नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे जवळपास 5:15 वाजले आणि आपण आहोत pimpalgaon बसवंत मार्केटमध्ये दुसरा व्हिडिओ काढण्यासाठी. मित्रांनो, एक व्हिडिओ आपण 3 वाजता अपलोड, म्हणजे 3 वाजेचा जवळपास 4 वाजता अपलोड केलेला आहे. त्याच्यामध्ये सरासरी जर आवक बघितली तर तेव्हा पण जवळपास 3 ते 4 लाईनी होत्या आणि आता पण जर आवक बघितली तर सरासरी तेवढीच आवक आहे, जवळपास 3 ते 3.5 4 लाईनी आहे आता. मित्रांनो, सरासरीच्या म्हणजे पाऊस सारखा चालू आहे, त्याच्यामुळे आवक टिकून आहे. आवक पण मापात आहे दररोजच्या तुलनेत जर बघितलं तर आवक मापामापात आहे, त्याच्यामुळं मालाला उठाव पण 400-450 रुपयेपर्यंत आहे. चला जाऊन बघूया आता सरासरी 5:15 वाजता सरासरी 20 किलोसाठी काय भाव चालू आहे हे आपण जाऊ बघू. तत्पूर्वी जर मित्रांनो चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. काय भाव चालू आहे भाऊ आज? काय भाव चालू आहे रेट?
400 मागा त्या 300 350.
400, 450, 350.
हा मीडियम आहे का?
हा मीडियम आहे.
काय भाव चालला?
हा चालेल 350 रुपये.
350 पर्यंत. ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे भाऊ?
वाडा शिंद्याचा माल आहे.
शिंद्याचा आहे.
चांगले फोटो काढ रे.
मित्रांनो, मंडीमध्ये सरासरी जी आत्ताची गर्दी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, चांगला उठाव आहे मालाला. जवळपास गर्दी पण आहे, दोन आवक, दोन लाईनीमधली आवक आहे आणि गर्दी आहे आता सध्याची.
त्यांनी पाक मार्केटचा सत्यानाश करून टाकलाय पा.
का बरं?
350 रुपये म्हणून राहिले. 600चं मार्केट डायरेक्ट 350 सांगा हो.
काय अपेक्षा आहे? का बरं, काय झालं नेमकं आज?
काय मग बरोबर आहे, काय खरं नाही.
सुपर आहे मित्रांनो, बघू आर्य म्हणे.
रुपये.
बोला काका, काय भाव मागता आज?
421 11.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
4.5.
कुठला आहे माल?
चलो.
शेलू. प्लॉटच्या परिस्थिती कशी सध्या? पाऊस चालू आहे का? टिकतील का नाही महिनाभर अजून? नाही टिकणार. नंतरचा प्लॉट आहे का? लागवडी बिगवडी कसं काय?
आहे थोड्या प्रमाणात कमी आहे, पण आहे बघ.
ॲव्हरेज निघू राहिले का यावर्षी?
नाही नाही, आवरेज.
चालेल चला. मीडियम आहे मित्रांनो, बघू काय भाव माहिती आहे. काय भाव माहिती आहे काका आज?
60-70 रुपये मागत होते.
70 पर्यंत माग.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
400च्या आसपास जायला पाहिजे.
400च्या आसपास जायला पाहिजे.
कुठला माल आहे?
हा पिंपळा.
पिंपळात.
किती कुठं आहे साधारणतः?
हा पाचवा खोड.
पाचवा पुढं.
पाचव्या कुठाला भरपूर मीडियम माल व्हायला लागले भाऊ आता.
माल या वर्षी थोडा प्रॉब्लेम आला.
थोडे पावसामुळे
प्लॉटच्या परिस्थिती
खराबच माल नाही आवरेज.
खराबच.
किती दिवस चालतील अजून साधारण?
अजून साधारणपणे 15 ते 20 दिवस.
15.
15-20 दिवस चालतील भाऊ. काय अपेक्षा, मार्केट टिकल का नाही काही पुढं?
विकायला पाहिजे मग लेवल.
मार्केट उलट आमच्या हिशोबाने वाढायला पाहिजे.
वाढायला पाहिजे अजून 500च्या पुढं तरी जायला पाहिजे.
पाचशे. हा.
ठीक. कुठला आहे माल?
पिंपळात.
पिंपळत. पिंपळत. ठीक आहे, चला धन्यवाद. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या अपेक्षा जवळपास 400 ते 500 रुपयेपर्यंत तरी जायला पाहिजे, पण सरासरी मीडियम मालाला 350 ते 300 375 रुपयेपर्यंत मागता असं शेतकरी सांगताय. तुम्ही बघू शकता सध्या पाऊस पण चालू आहे आणि मार्केटमध्ये गर्दी पण आहे भरपूर.
मंडीत पाऊस चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळं माल बऱ्यापैकी थांबून राहिलेले तुम्ही बघू शकता. मंडीमध्ये पाऊस आहे, व्यापारी वर्ग थोडा कमी आहे, त्याच्यामुळं माल थांबून आहे. का हो मागितलं भाऊ?
आताशी आलो.
आता आले का? काय चालू आहे मंडी साधारण? 300 350. व्हरायटी कोणती माल? अरे माने का? का हो मागितलं काका? का हो मागितलं? 350 रुपये. कुठला माल? आज कमी, थोडं कमी झालं आता पावसामुळे.
चांगलं कमी झाला.
हे पावसामुळे मंडी थोडीशी थांबून राहिली ना, त्याच्यामुळे. कुठं कुठं किती आहे तरी साधारण?
सातवा आठवा पुढं आहे.
ठीक आहे, चालेल.
है कोई मार्केट
आपलं आहे.
किती 50 झाली
55.
मंडी नहीं वैसे माल सब खड़े हुए हैं, जाओ ले जाओ। माल भी मेरा पूरा हो गया, मैं जा रहा था उधर तुम्हें
व्हरायटी कोणती हो? व्हरायटी कोणती?
गाड़ी ज़्यादा वो भी नहीं है,
अरे मा
जाओ ले जाओ, ठीक है। आरो में भी गाड़ी तैयार है।
हा का हो मागितलं काका?
400 121, 400.
कुठला आहे माल?
वागदर्डी, चांदवड तालुका.
चांदवड मारलाय. व्हरायटी कोणती?
अरे मा
लोकल मागितलं का या गुवाहाटी?
लोकल.
400पर्यंत मागत आहे. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
421ची अपेक्षा आहे आपल्याला.
जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल. हा पावसामुळे थांबून राहिली त्याच्यामुळे, नाही तर आवक नव्हती एवढी आज. हा ना, मग पाऊस चालू आहे सारखा, त्याच्यामुळं 5-50 रुपयांनी इकडे तिकडे झालं. ठीक आहे, चला. काय हो मागितलं भाऊ आज?
आज 350 रुपये मागितला.
350 रुपया.
कुठले भाऊ माल कुठला आहे?
रवंद्याचा माल आहे.
रौंदा कुठं आलाय?
रवंदा, कोपरगाव तालुका.
एवढं लांबून आली मग आता इकडे येऊन काय तुमचे अपेक्षा भंग झाले?
हो. तर इथे येऊन तर काय आता अपेक्षा काय घ्यायना कोणी, आता घेतलं तर ते खाली व्हायना आता.
पावसानं जाम केले लोक. पाऊस चालू आहे सारखा, त्याच्यामुळे व्यापारी बसून गेले बाजूला, आता काय करतील ते?
सारखा पाऊस चालू आहे. काय भाऊ मागितलं तुमचं?
350.
अपेक्षा किती जायला, काय पाहिजे जायला पाहिजे?
तेवढे गेले तरी चालेल, पण आता येईनच नाही.
खाली झाले पाहिजे आम्हाला असं. आता इतक्या लांबून आलो आम्ही, खाली झाले.
किती कुठं आहे इकडे साधारण किती दिवसापासून येतं पिंपळगावला?
आज पहिलाच दिवस आहे माझा.
पहिलाच दिवस, पहिल्या दिवशी मंडी रेवस.
हा, पहिल्याच दिवशी असं झालं ना.
ठीक आहे, ठीक आहे. व्हरायटी कोणती आपली?
अरे माने ना.
अरे मग
दोन्ही पण का?
हो.
किती कुठं आहे साधारणतः?
आता हा पाचवा आहे.
पाचवा आहे.
भाडं किती लागत तुम्हाला तिकडून यायला इथून कॅरेटसाठी? 32 रुपये भाडं आहे का?
कॅरेट कॅरेट 3200 रुपये भाडं गाडी.
म्हणजे हा 100 कॅरेटला 3200 रुपये. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. मंडीमधील गर्दी कमी झाली मित्रांनो, पावसामुळं बऱ्यापैकी व्यापारी. काका काय भाव मागितले आज?
आता ना 350, 375.
कुठला आहे माल?
देवरगाव.
हिवरगाव का देवरगाव?
देवरगाव, देवरगाव.
देवरगाव.
मंडीतील गर्दी मित्रांनो, पाऊस चालू आहे त्याच्यामुळं गर्दी कमी दिसते. मालाला उठाव पण कमी झालाय सध्या. तुम्ही बघू शकता आत्ताची मंडी जवळपास 5:30 वाजले. सुपर आहे. अरे पण मित्रांनो बघू काय भाव मागितलं. काय भाव मागितलं काका? काय भाव मागितलं?
400 पर्यंत मागू राहिले.
400 पर्यंत. नवीन चालू होईल का?
हा, नवीनच वर.
काय भाव मागितलं भाऊ आज?
तर मार्केट 2 दिवसापासून डाऊन झालेलं आहे पावसामुळे. माल तर एकदम 2 दिवसापूर्वी 500 550 चाललं होतं, आज डायरेक्ट 300 350 पर्यंत मार्केट आलंय. शेतकरी नाराज झाले.
आज काय भाव मागितलं?
आज 300 350 पर्यंत.
375. कुठला आहे माल? कसबे सुके नाही. कोणती व्हरायटी? अरे मा मित्रांनो, सरासरी शेतकरी जर बघितले तर नाराजी व्यक्त करताय, कारण जी मंडी 2-3 दिवसापूर्वी चालू होती किंवा काल पण जवळपास 400 रुपये सरासरी होतं, ते 350 375 आले. त्याच्यामुळं जवळपास आवक जरा वाढली आणि भाव कमी झाला असं आपल्याला दिसतं मंडीतून. काय भाव दिला भाऊ?
ए खालचं वर कॅरेट वर टाक रे, वर टाक रे.
नाही दिला का? काय भाव मागितले? काय भाव मागितले? कुठला आहे माल? माल कुठला?
देवगावचा.
देवगाव मुखेड. काय भाव मागितले काका आज?
आज ना 411 दिला.
गुवाहाटी का?
हा हा नवीन माल आहे, व्हरायटी अरे माल.
नवीन चालू होईल का? नवीन चालू होईल. व्हरायटी कोणती? अरे माने. ठीक आहे, चालेल. मित्रांनो, जवळपास अर्धा तासापासून सारखा पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळं जर बघितलं तर आवक एवढी नव्हतीच, परंतु पावसामुळे आवक थांबून राहिली आणि त्याच्यामुळं आता जवळपास 3 लाईनी इतकी आवक सध्याच्या स्थितीला आहे. त्याच्यामुळे जवळपास जर मार्केटचा सरासरी अंदाज घेतला तर 350 ते 375 400 रुपयेपर्यंत आताचं सरासरी मार्केट आहे. हे दुपारच्या तुलनेत जवळपास 40 ते 50 रुपयाने आता आपल्याला डाऊन दिसतंय संध्याकाळी. काय भाव मागितलं बाबा आज? काय भाव मागितला? अजून आता आले का? काय भाव मागितले?
400 पर्यंत.
400 रुपयापर्यंत. कुठला माल आहे? नांदुर्डी. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
400-500 400-500 आपल्या हजार झालं कमीच, पण ते काय आपण मागच्या मग 60 रुपये नाही केले का?
हा,
काय नाव नाही
farmasset medium मित्रांनो बघू काय भाव मागितला काका?
हे 411 रुपये मागे.
411 रुपये.
तर मित्रांनो, सरासरी अशा प्रकारची आजची मंडी तुम्ही बघू शकता. मंडीमध्ये जवळपास 3 ते 3.5 लाईनी लागले, एवढी आवक आहे. जवळपास 5:30 वाजताचा हा टायमिंग आहे. मित्रांनो, जवळपास 350 ते 400, 425 पर्यंतची आत्ताची मंडी. जवळ दुपारच्या तुलनेत जर बघितलं तर दुपारी जवळपास 400, 425 रुपयेपर्यंत गुवाहाटीचे माल जायचे, ते माल आता 401 पर्यंत घेत आहे. असं 30 ते 40 रुपये, 30 ते 40 रुपयांनी आज सरासरी संध्याकाळचं मार्केट डाऊन झालेलं आहे पावसामुळं. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.